टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी 888. तर आज एक नवीन विषय घेऊन आले की महादेव तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत. महादेव तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत. तुमच्या काही अशा गोष्टी आहेत जिथं काही अशा एनर्जीज आहेत ज्या तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करत असतील किंवा तुम्हाला काही गोष्टींमध्ये व्यस्त करण्याचा प्रयत्न करतायत. व्यस्त करण्याचा म्हणजे तुम्ही तुमच्या लाईफ पर्पजपर्यंत पोहोचू नये किंवा त्याच्यामध्ये काही अडथळे निर्माण करण्याचा असाही प्रयत्न करत असतील, तर त्या ह्याच्यामध्ये जर महादेव तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत की त्यांना त्या एनर्जींना यशस्वी न करता तुमचं जे लाईफ पर्पज आहे त्या लाईफ पर्पजकडं ते तुम्हाला घेऊन जात आहेत. आणि बघूया आपण महादेव तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत तर असं कोणतं हे आहे जे त्यांनी तुमच्यासाठी हे केलेलं आहे. Thank you, thank you so much Mahadev, thank you. Radha <laughs> Mahadev तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत आणि आहेत श्रीराधा. तर श्रीराधांचा मेसेज आहे बघा. तुमच्या फॅमिलीमध्ये जर तुमची फॅमिलीमध्ये किंवा तुमचं जे रिलेशनशिप आहे, तुमचं जे नातं आहे, जे शिवशक्तींसारखं नातं आहे आणि त्या नात्यामध्ये सुद्धा काही एनर्जीज हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करत असतील किंवा तुमचं नातं यशस्वी होऊ नये त्यासाठी सुद्धा मला एक वेगळाच मेसेज आला होता, पण ह्या कार्ड्समधून एक वेगळाच मेसेज येतोय, तर त्यासाठी सुद्धा आहे. तुमची जी एनर्जी आहे ती श्रीराधांसारखी एनर्जी आहे, त्याग, भूमिका किंवा प्रेम ह्यासारखी अशी तुमची एनर्जी आहे आणि तुम्ही तुमच्या एनर्जीनं तुमच्या फॅमिलीमधलं जे हार्मनी आहे, हिलिंग आहे, ते सगळं पूर्ण प्रेमानं सगळं नातं तुमचे ते बांधून ठेवताय तुम्ही. अशी श्रीराधांसारखी तुमची एनर्जी आहे, खूप प्रेमळ अशी एनर्जी आहे आणि Mahalakshmi चा आशीर्वाद तुमच्या फॅमिलीवर होतोय. त्यामध्ये सुद्धा मी काय म्हणलं, महादेव तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप का करतायत, कारण अशा काही एनर्जीज आहेत जी तुम्ही तुमचं जे प्रेम आहे किंवा तुमचं जे तुमच्याकडं येणारा जो अबंडन्स आहे तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या परिवारामध्ये जे सुख येते, जो पैसा असेल, अबंडन्स असेल, फॅमिलीचं फायनान्शियली काही तुमचे प्रॉब्लेम्स चालू असतील तर ते सुद्धा त्यामध्ये सुद्धा हिलिंग येते. जो जो पैसा तुमच्याकडे येतोय त्यामध्ये सुद्धा तुम्हाला कुणीही त्या ह्याच्यामध्ये कुठल्याही नकारात्मक एनर्जीने तुम्हाला डिस्टर्ब करू नये किंवा तुमच्याकडं ज्या हिलिंग्स, जे ऑपॉर्च्युनिटीज किंवा जे हे येते, अबंडन्स जो येतोय, पैसा जो येतोय, जे संधी येत आहेत त्यामध्ये तुम्हाला अडथळा आणू नये आणि त्यामध्ये जी ऊर्जा तुमची आहे त्याला प्रोटेक्शन करण्यासाठी आणि तुमच्या नात्यामध्ये अजून हिलिंग आणण्यासाठी, परिवारामध्ये सुख सुविधा जे सगळं आहे त्यामध्ये आणि तुम्ही जास्तीत जास्त वेळ तुमच्या कार्यासाठी द्यावा ह्यासाठी सुद्धा महादेव तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत.
कारण महादेवांचे असं हे आहे तुमच्यावर की ते अगदी त्यांच्या मायेचा हात तुमच्या डोक्यावरून फिरवतायत. त्यांना माहीत आहे तुम्हाला आता म्हणजे तुम्हाला कशाचं हे आहे, काय कोणत्या गोष्टीनं तुम्ही डिस्टर्ब आहात असं सुद्धा त्यांना हे आहे आणि त्यामधून ते तुम्हाला बाहेरही काढतायत. आणि त्यांचं जे प्रोटेक्शन आहे त्रिदेवींचं आणि त्रिदेवांचं असं प्रोटेक्शन तुम्हाला आहे. इथं मला हे असं एक फिलिंग आलं ह्या कार्डमधून की त्रिदेवांचं आणि त्रिदेवींचं प्रोटेक्शन तुम्हाला आहे आणि ह्याच्यामध्ये म्हणजे जो घेरा आहे तुमच्या भोवती आहे आणि त्यामुळं तुम्हाला कोणत्याही एनर्जीज तुमच्यापर्यंत येऊ शकत नाहीत, तुम्हाला ते धक्काही लावू शकत नाहीत. जे काय आहे ते बाहेर ते ते तिथल्या तिथं ते सॉर्ट आउट होईल. पण महादेव तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप याचसाठी करतायत कारण तुम्हाला जो वेळ मिळतोय किंवा तुम्हाला जो वेळ दिला जातोय, तुम्हाला हे खूप मोठं कार्य करायचं आहे. तुम्ही जे हातात जो तुमच्या घेतलेला आहे किंवा तुमच्या हातात जी अपॉर्च्युनिटी येते त्या अपॉर्च्युनिटीला घेऊन तुम्हाला एका नवीन प्रवासाला, नवीन अध्यायामध्ये तुम्हाला प्रवेश करायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला ह्या त्रिदेवांचं आणि त्रिदेवींचं प्रोटेक्शन आहे. आणि कारण तुम्ही इतकी पॉझिटिव्ह आणि खरी अशी सोल आहात आणि त्या सोलला प्रोटेक्शन करणं त्यांची महादेवांनी तुमची जबाबदारी घेतलेली आहे. महादेवांचे खूप मोठे भक्त असाल, शिवशक्तींचे, त्रिदेवांचे भक्त आहात तुम्ही. आणि म्हणूनच ही जी शक्ती आहे, जी पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे, ह्या ज्या व्हाईब्स आहेत, ह्या व्हाईब्सचं जाळं तुमच्या भोवती आहे. ते कुठूनही तुम्हाला असं डिस्कनेक्ट, कुणीही किती प्रयत्न केला तुम्हाला तुमच्या लाईफ पर्पजपासून, तुमच्या कार्यापासून डिस्कनेक्ट करण्याचा, तर ते होऊ देणार नाही. त्यासाठीच महादेव तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत. आणि thank you Krishna, <laughs> thank you so much. बघा मी काय म्हणलं, असं नातं आहे तुमचं, असं असतं म्हणजे खूप बॅलन्स्ड आहात तुम्ही, खूप बॅलन्स्ड आहात तुमच्या नात्याबद्दल, तुमच्या परिवाराबद्दल, तुमच्या फॅमिलीबद्दल, तुमच्या कामाबद्दल, तुमच्या मुलांबद्दल असेल सगळे म्हणजे प्रायोरिटीनं स्वतःलाही आणि नात्यांनाही खूप सांभाळता तुम्ही, खूप वेळ देता, तुमच्या कार्याला वेळ देता. आणि हे सगळं करत असताना काही अशा निगेटिव्ह एनर्जीज असतात ज्यांना सवय असते घाणेरडी, जे चांगलं काहीतरी चाललेलं असलं की हे करायचं अशी सवय असते, तर त्या एनर्जीजपासून संरक्षित तुम्हाला इथं केलं जाते. मला इथं ग्रीन तारावांचं सुद्धा कार्ड दिसते. असे जे उच्च लेवलचं संरक्षण जे आहे ते तुमच्या भोवती आहे. असं हे एक आपण कसं म्हणतो मायेचं जाळं, तसं मायेचं जाळं नाही, हे संरक्षणाचं जाळं आहे, हे प्रेमाचं जाळं तुमच्या भोवती आहे आणि ह्या सगळ्या जाळ्यामध्ये तुम्ही आहात, त्यामुळं तुम्हाला कोणीही हार्म करू शकत नाही आहे. आणि म्हणूनच महादेव तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत. आता ते तुम्हाला जसं मला इथं फील होते, जसं महादेवांनी शिवशक्तींसारखी अशी महादेवींसारखी तुमची अशी एनर्जी असेल, ज्या पूर्ण झालंय त्यांचं सगळं हे, आणि त्यांची शक्ती किंवा त्यांच्यातली शक्ती जागृत करण्यासाठी महादेव त्यांचा त्यांना वेळ देतात किंवा ते एक ध्यान आणि ते होम हे त्या ह्याच्यातनं त्यांना त्यांची शक्ती जागृत करण्यासाठी जे मंत्रोच्चार असतील किंवा हे महादेव त्यांच्याबरोबर ते हे करत असतात. तशी मला इथं एनर्जी हे दिसते की महादेवांचा तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप होणं म्हणजे तुमची शक्ती जागृत होण्याची वेळ आलेली आहे. तुमच्यातली शक्ती जर स्वप्नांच्या माध्यमातून असेल किंवा विविध अशा ह्याच्यातून तुम्हाला तुमच्या लक्षात येईल, तुम्हाला मेसेजेसच्या माध्यमातून सुद्धा तुमच्या लक्षात येईल की काही अशा शक्ती आहेत त्या तुमच्यामध्ये जागृत होत आहेत, काही गोष्टी आहेत, काही शब्द आहेत त्याच्यामुळं तुम्हाला असं काही कळतंय किंवा अशा काही ह्याच्याशी तुम्ही कनेक्ट होताय, असं वाटतंय तुम्हाला की सगळं असं खुललेलं आहे हे आणि तुम्हाला नवीन ऊर्जा तुमच्यामधून प्रवाहित होते असं सुद्धा इथं हे होईल, जाणवेल तुम्हाला. आणि हीच एवढी मोठी शक्ती तुमच्यातली प्रवाहित होते आणि राधाकृष्णांचा आशीर्वाद आहे तुमच्यातली जी भक्ती आहे, नाही म्हटलं तुमची हे मायेचं हे प्रेमाचं जाळं आहे आणि या प्रेमाच्या जाळ्याचं हे प्रोटेक्शन हे तुमच्या भक्तीला आहे, कारण तुमची भक्ती पराकोटीची आहे. मग ती तुमची आराध्य कुणीही असो, पण तुमची भक्ती पराकोटीची आहे, ती त्या भक्तीमध्ये तुम्ही फक्त देताय. असं सर्वांगाने सर्वांवर प्रेम करणं आणि सर्वांवर एक मोठं कार्य करणं, सेवेचं वसा घेणं, सेवेचा वसा देणं, विविध माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचणं, ह्या अशा काही गोष्टी तुम्ही करत असाल. परिवाराला संरक्षित करणं, स्वतःला नवीन नवीन कला गुणांना वाव देणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करताय. कुणीही तुमचं कसं आहे असा सुद्धा तुमचा स्वभाव असेल की जे तुम्हाला वाटते, जे पोटात तुमच्या आहे तेच तुमच्या ओठावर, असा स्वभाव तुमचा आहे, स्पष्ट वक्तेपणा आहे. आणि त्यामुळे सुद्धा इतरांना जर काही हे होत असेल तरी सुद्धा तिथं नाही, महादेव हस्तक्षेप त्यासाठीच करतात, कारण तुमची शक्ती आहात तुम्ही, तर शक्तीला प्रोटेक्ट करणं हे शिवाशिवाय कोणालाही शक्य नाही आहे आणि म्हणूनच महादेव तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतात. आणि ही भक्ती आणि प्रेम हे तुमच्यामधून बाहेर येते. राधा, श्रीराधा आणि श्रीकृष्ण म्हणजे भक्ती आणि प्रेमाचा जो मिलाप आहे तो तुमच्यामधून होतोय आणि त्याला शिवशक्तींचं प्रोटेक्शन आहे. हा खूप मोठा मेसेज आहे. आणि चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं, कमेंटमध्ये नक्की सांगायचं रिडिंग ही कशी वाटले आणि कोणाची हे होते. तर असं तुमचं जे भक्ती आणि प्रेमाचं जे नातं आहे त्या नात्याला प्रोटेक्शन जे आहे ते शिवशक्तींचं आहे, तुम्हाला आशीर्वाद आहे, प्रेम आहे आणि ह्या सगळ्या ह्याच्यामधून म्हणूनच ते हस्तक्षेप करतायत तुमच्या प्रेमाला, तुमच्या नात्याला कुणाचंही हे होऊ नये हे सुद्धा आहे. तुमच्या शक्तीला, तुमच्या भक्तीला कोणाची दृष्ट लागू नये किंवा कोणीही तुम्हाला वेगळं करण्याचा असेल किंवा तुमच्या नात्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करू नये, त्यांना त्यांचा तुम्हाला तुमचा वेळ, तुमचं हे मिळू दे ह्यासाठी सुद्धा ते हस्तक्षेप करतायत.
आणि हे जे आहे जे तुमचं जे पॅशन आहे, जे सेन्शुअल सेक्शुअल जे पॉवर्स ज्या तुमच्या आहेत त्या इन्क्रीज्ड होत आहेत. तुमच्यातलं प्रेम जे आहे प्रेमसुद्धा तुमच्यातलं वाढते, तुमच्यातली भक्ती वाढते, टोकाचं जे हे आहे बॅलन्स्ड आहे, शिवशक्तींचा आशीर्वाद आहे, radhakrishnaंचा आहे, म्हणजे तुमची ऊर्जा बॅलन्स आहे. आणि ह्या बॅलन्स ऊर्जेची जी आहे तिथं कोणाचाही हस्तक्षेप नको, म्हणजे कोणाचंही तिथं हे नको आहे, म्हणून महादेव हस्तक्षेप करतायत. कारण तिथं ती तुम्हाला संरक्षित करणे खूप गरजेचं आहे, म्हणून तुम्हाला तिथं त्या शक्तीला हस्तक्षेप केला जाते. एक्सप्रेसिंग बेस तुम्हाला आता तुमच्यातले जे गिफ्ट्स आहेत ते तुम्हाला शेअर करायचे आहेत. तुम्हाला ॲज अ divine हिलिंग जे आहे ते तुम्हाला होतंय, तुमच्यातलं प्रेम बाहेर येते, हिलिंग होतंय, नात्यांवरचं प्रेम असेल किंवा तुमच्या कार्याबदली उदारता जी आहे, एकमेकांना मदत करण्याचं जी कार्यतत्परता जी आहे, कार्यक्षमता तुमची जी आहे ती वाढते. आणि म्हणूनच इथे तुम्हाला सांगितलं जाते, जे तुम्ही एक उदाहरण म्हणून आहात, लोकांसमोर जे आहात तुम्ही ते उदाहरण म्हणून राहताय, तर तुम्हाला तुमच्यातले जे गिफ्ट्स आहेत ते तुम्हाला शेअर करायचे आहेत. तुमच्यातलं जे ज्ञान आहे ते बाहेर काढायचं आहे. तुमच्यातलं एक कमळ जो हे आहे हृदय, त्यातलं हृदयचक्र जे आहे ते ओपन झालेलं आहे आणि त्यामुळं तुमच्यातल्या ज्या भावना आहेत, जे गिफ्ट्स आहेत, जे ज्ञान आहे, जे विचार आहेत ते तुम्हाला मांडायचे आहेत आणि त्याच्यासाठी सुद्धा इथं प्रोटेक्शन तुम्हाला दिलं जाते. महादेव म्हणूनच हस्तक्षेप करतायत त्या विचारांना, ज्ञानाला आणि मॅग्नेटिक असे पॉवरफुल असे तुमचे विचार, तुमचे थॉट्स आहेत, म्हणूनच महादेव हस्तक्षेप करतायत, कारण ही ऊर्जाच खूप पॉवरफुल अशी आहे. तर इथं हेच सांगितलं जाते बघा, तुमच्यात लाईट प्रवेश करते, एक प्रकाश सक्रियकरण तुमच्या आयुष्यात केलं जाते, प्रकाश सक्रियकरण होते आणि त्याच्यामुळंच तुमच्यातलं जे जे डार्कनेस आहे, जे आजूबाजूला ज्या अशा डार्क एनर्जी आहेत, एनर्जीज आहेत, ज्यांचा हस्तक्षेप तुमच्यामध्ये होतोय किंवा तुम्हाला हे करण्याचा प्रयत्न केला जातोय, तुम्हाला थांबवण्याचा, तुमचं लक्ष डायव्हर्ट करण्याचा, असे काही झोनमध्ये तुम्ही आहात की वेगळ्या एका कार्य पूर्ण करायचं आहे किंवा ज्या ऑपॉर्च्युनिटी आहेत त्या स्वीकारायचं आहे आणि नवीन काही गुण त्यांना वाव द्यायचा आहे, अशी तुमची जी क्षमता आहे त्याच्याकडे तुमचं लक्ष आहे. पण अशा एनर्जीज येतात की तुम्हाला त्या ह्याच्यापासून मन तुमचं विचार डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करतात, तर ते डार्कनेस जे त्या हे आहे त्याच्यामध्येच प्रोटेक्शन आणि हे करण्यासाठीच महादेव तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतात, कारण तुमच्यातून त्यांना नवीन जी ऊर्जा आहे ती बाहेर काढली आहे. तुम्ही ॲक्च्युली बॅलन्स्ड झालेला आहात तुम्ही आणि बॅलन्स होणं सोपं नाही. जोपर्यंत शिवशक्तींचा आणि यांचा आशीर्वाद नाही होत तोपर्यंत बॅलन्स होत नाही. त्यामुळेच तुमच्यातून भक्ती आणि प्रेम ह्या सगळ्यांचा मिलाप होऊन हे सगळं बाहेर येते. तर महादेव ह्याचसाठी तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत की तुमचं घर, तुमची फॅमिली आणि thank you, तुमचं घर, तुमची फॅमिली, तुमचं कुटुंब हे संरक्षित करण्यासाठी हस्तक्षेप करतायत. कारण मला इथं असं हेही दिसतंय की तुमचं एखादं नवीन घर किंवा नवीन तुमचं जे हे आहे ते काहीतरी कार्य आहे, नवीन असं काहीतरी आहे, तिथंसुद्धा त्यालासुद्धा कोणाचं जे सेलिब्रेशन येते, नवीन घराचं तुमचं स्वप्न पूर्ण होते, सेलिब्रेशन तुमच्याकडे येते, आनंद येतोय आणि त्या आनंदाला कोणाचीही दृष्ट लागू नये म्हणून महादेव हस्तक्षेप करतायत. कारण ते एक बॅलन्स आहे तुमच्यामध्ये, बॅलन्स आहे आणि इथं कुणीही हस्तक्षेप करायचा नाही आहे. इथं फक्त महादेव आहेत, राधा श्रीकृष्ण आणि शिवशक्ती यांचंच हे आहे आणि त्यांच्यासोबतचं एक सेलिब्रेशन तुमच्या आयुष्यात येते आणि त्याचे साक्षीदार तर ते आहेतच, पण तुमच्यातली शक्ती, तुमच्यातली पॉवर, तुमचं प्रेम, तुमची भक्ती ह्या सगळ्याला आशीर्वाद आहे आणि तुमच्या फॅमिलीला सुद्धा आहे. एक तोरण, यशाचं जे तोरण आहे ते तुमच्या असं चौकटीला लवकरच तुम्ही एक तोरण सुद्धा बांधताय असं सुद्धा इथं एनर्जी आहे बघा. छान मेसेज आहे ना? Thank you. आणि बघा असं फॉन्ट्स, नवीन सुरुवात, तुम्ही जे रोप लावलेलं होतं ते फुलाची वेळ आलेली आहे, तिला आता आज वसंत ऋतू चालू झालेला आहे, होय की नाही वसंत. तर नवी पालवी, नवीन पानं बघा आता किती छान झाडाला पानं अशी फुटलेली आहेत आणि त्या पानांचं एक जे जुनं हे झालेले आहेत, पानं हे झाले ती गेलेले आहेत, गळून गेलेत आणि जी नवीन पालवी आहे ती नवीन पालवी फुटते, नवीन योग, नवीन लोक, नवीन संधी, नवीन ऑपॉर्च्युनिटी, नवीन सगळं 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 नवीन नवीन तुमच्या आयुष्यात, नवीन माणसं जी तुम्हाला प्रोत्साहन देणारी अशी तुमच्या आयुष्यात प्रवेश करतील. म्हणून महादेव तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतात, कारण ह्या ज्या एनर्जीज तुमच्या आयुष्यात प्रवेश करतील ॲज अ कोणत्याही माध्यमातून असू दे, तर त्या तुम्हाला तुमचं स्वतःचं एक वेगळं रूप असेल किंवा जो मार्ग तुमचा आहे तो वेगळा मार्ग दाखवण्यासाठी सुद्धा तुमच्या आयुष्यात त्या हस्तक्षेप करतायत. तुमच्या एका खूप मोठ्या लोकात किंवा खूप मोठ्या ह्याच्यामध्ये जिथं तुम्ही इमॅजिनही केलं नसाल तिथपर्यंत तुम्हाला ही भक्ती आणि हे प्रेम तुमचं घेऊन जाणार आहे. बघा, हा एक म्हणजे तुम्ही जे कार्य करताय, तुम्ही जे काम करताय, जर कम्युनिटीमध्ये असेल किंवा तुम्ही कोणत्याही समुदायामध्ये असं तुम्ही काम करत असाल, पण त्याचं जे बर्डन आहे, त्या कामाचं जे बर्डन आहे ते तुमच्यावर येत होतं. तुम्ही सगळ्या ॲट अ टाईम खूप सारी कामं तुम्ही करत असाल, ॲट अ टाईम खूप सारी कामं तुम्ही करत असाल, फॅमिली आहे, नोकरी आहे आणि काही कामं असतील किंवा बाकीचे, आता स्त्री म्हटलं तरीसुद्धा बाकी सगळ्या गोष्टी आल्या, जबाबदारी आल्या, कर्तव्य आले, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये खूप तुम्ही दमलाय, थकलाय आणि हे सगळं घेऊन जात असताना, पुढं घेऊन जात असताना कुठंतरी एक हेच नव्हतं तुम्हाला, रिलॅक्सेशनही नव्हतं. आणि जी गोष्ट खऱ्या अर्थाने तुम्हाला म्हणजे तुम्ही मिस करत होता ह्या सगळ्या जबाबदाऱ्यांमध्ये, तर ते तुमच्याकडे येते. आणि 10 नंबर म्हणजे जर 10, मी 10 नंबर मी तर हे सांगेन तुम्हाला 10 10 हा नंबर म्हणजे 10 10 नंबरसुद्धा खूप शो होईल आणि तो नंबरसुद्धा त्या नंबरनं सुद्धा तुमच्या नवीन जो प्रवास आहे किंवा तुमच्या नवीन ह्याचं सुद्धा सुरुवात होईल. हे कार्ड मला तेच सांगते की जबरदस्तीने उचलून ताकदीपेक्षा जास्त कर्तव्य आणि जास्त जबाबदाऱ्या तुम्ही उचललेत आणि त्याचा सुद्धा तुम्हाला त्रास इथं होत असेल, म्हणून महादेव हस्तक्षेप करतायत. आताला जोपर्यंत साथ आहे एकमेकांची, तुमच्या परिवाराचा सुद्धा इथं हे असेल बघा, आणि तो सुद्धा मेसेज येतोय की एकमेकांची साथ असेल तर गाडा असा सहजपणे ओढला जातो, तर ती साथ सुद्धा तुमच्या आयुष्यात इथं येते. म्हणजे शिवशक्ती म्हणजेच बॅलन्स, जो तुमच्या अपॉर्च्युनिटीच्या माध्यमातून असेल, जोडीदाराच्या माध्यमातून असेल किंवा प्रेमाच्या माध्यमातून असेल, भक्तीच्या माध्यमातून असेल, माध्यम कोणतंही असू दे, ते तुमच्या आयुष्यात प्रवेश करते. Thank you so much. आणि सूर्य, <laughs> thank you, thank you so much. तर महादेव तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत आणि हाच मेसेज आहे. द सन आहे, लाईट आहे, सूर्यप्रकाश आहेत, सूर्यफुलं आहेत. सूर्यफुलांशी थोडंसं कनेक्ट तुम्हाला व्हायचं आहे बघा, सूर्यफुलांशी किंवा पिवळ्या रंगाशी तुम्ही कनेक्ट व्हा. न्यू बिगिनिंग आहे, सूर्यदर्शन असेल, सकाळी सूर्यनमस्कार असेल किंवा सूर्याला अर्क घालणं असेल, यातून सुद्धा खूप मोठा असा एक प्रकाशमय असं वातावरण किंवा प्रकाशमय अशी ऊर्जा तुमच्यामध्ये प्रवाहित होईल आणि ती सुद्धा तुम्हाला तुमच्या आयुष्यातला जो डार्कनेस आहे, जो अंधार आहे तो दूर केला आहे ॲक्च्युली, कारण तुम्ही खूप काम केले स्वतःवर. तुमची भक्ती जी आहे ती खूप पराकोटीची भक्ती आहे आणि प्रेमही पराकोटीचं आहे. आणि जेव्हा ह्यांचा प्रेमाचा आणि भक्तीचा मिलाप होतो तेव्हा अंधार कोणताच राहत नाही आहे, तर तो अंधार सगळा दूर झाला आहे आणि आता राहिले ते फक्त असं प्रकाश जो आहे तो तुमच्यातून बाहेर येतोय. तुमच्या कष्टाचं, तुमच्या जबाबदाऱ्यांचं, कर्तव्यांचं, ह्या सगळ्या ह्याच्यातून तुमच्या सगळ्या याचं चीज इथं केलं जाते, तुमच्या कष्टाचं चीज होते असं इथं सांगितलं जाते बघा. महादेव म्हणूनच तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत, कारण आता वेळ आली एका जागृतीची, जागृतीची वेळ आली आहे. जर जागृती व्हायची असेल तर काही गोष्टींना महादेवाने हस्तक्षेप केल्याशिवाय होत नाही. बघा मी तर इम्पास तर तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, मी एवढ्या रिडिंगमध्ये तुम्हाला ते सांगते महादेव का हस्तक्षेप करतायत, कारण ह्या असल्या एनर्जीना त्यांना लांब ठेवायचं आहे तुमच्यापासून, ज्यांनी तुम्हाला एका नवीन प्रवासा प्रवासाला, नवीन प्रवासाला जात असताना किंवा तुमच्या नवीन तुमची ऊर्जा, तुमचं काहीतरी चांगलं जे काही आहे त्याच्यामध्ये तुम्हाला थांबवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि हे कार्ड मला आता, हे कार्ड ॲक्च्युली मला आता पॉझिटिव्हली मला सुद्धा हे होतं आहे. त्या एनर्जीज तर आहेतच ज्यांनी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, तर महादेव हस्तक्षेप करतात. आणि अशीच एक एनर्जी आहे एका विश्वात, एका नवीन विश्वात तुम्ही पदार्पण करताय, ॲज अ केलेलं आहे तुम्ही, पण त्या दरवाजाच्या बाहेर अशी एक व्यक्ती आहे, असं एक कसं वॉचमन आणि हे कसं असते की नाही, तशी अशी एक व्यक्ती आहे, ती आत नाही आता कोणाला जाऊ देणार. ते तुम्ही त्या ब्रह्मांडामध्ये प्रवेश केलेला आहे, तुम्ही त्या ब्रह्मांडामध्ये प्रवेश केलाय आता, पण आता महादेव असं हस्तक्षेप तुमच्या आयुष्यात करतायत की आता नाही, तो दरवाजा आहे ना तो लॉक केलाय, तो दरवाजा लॉक केलेला आहे. तुम्ही ब्रह्मांडामध्ये प्रवेश केलाय पण तो आता बाहेरून दरवाजा लॉक केलाय. आता तुम्ही ब्रह्मांडामध्ये आहात, आता तुम्ही एका वेगळ्या दुनियेमध्ये आहात. उच्च लेवलची अशी जी दुनिया आहे, जी प्रेमाची आहे, भक्तीची आहे, ज्ञानाची आहे, त्या दुनियेमध्ये तुम्ही प्रवेश केलेला आहे. आणि तो जो प्रवेश आहे, कुणी कितीही हे केलं तरीसुद्धा याला हे करून ते आतमध्ये नाही येऊ शकत. तर असं महादेव म्हणूनच तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतात. खूप पॉझिटिव्ह मेसेज आला. कसं असते, चांगल्या सकारात्मक आपली भावना कशी सकारात्मकली विचार कसे असतात तसं ते हे होत जातं. आणि सकारात्मक ऊर्जेशी कनेक्ट होणं खूप मोठं आहे. ही ऊर्जा असं सहजासहजी आपल्यामध्ये उत्पन्न होत नाही, तर ते सगळ्यांमध्ये व्हावी हीच परमेश्वराची चरणी प्रार्थना आहे. आणि कितीही तुम्ही डिसअपॉइंट झाला, कुणीही तुम्हाला डिसअपॉइंट करण्याचा प्रयत्न केला किंवा ह्या एवढ्या कर्तव्य जबाबदाऱ्यांमध्ये हे झालं तुम्हाला जे झालं असेल तरीसुद्धा त्यातून तुम्हाला महादेव बाहेर काढतायत आणि हस्तक्षेप करतायत ते तुमच्या आयुष्यामध्ये. इथं हे सुद्धा आहे, हेडेक आहे, थोडंसं तुम्हाला हेड मसाज जो आहे तो सुद्धा तुम्हाला इथं घेण्यासाठी सांगितलं जाते, कारण महादेव तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत. थोडंसं तुम्हाला डोक्यामध्ये असं हे गरम झाल्यासारखं, वाफ आल्यासारखं किंवा डोक्यामध्ये असं गरम झाल्यासारखं हे झाल्यासारखं सुद्धा तुम्हाला जाणवेल. अचानकपणे हेडेक होईल, डोकं दुखायला लागेल किंवा काही असं होईल. जर तुम्ही मेडिटेशन वगैरे करत असाल आणि काही तुम्हाला जड वगैरे असं वाटत असेल तर थोडंसं हलकंसं तेलाने मसाज करून तुम्ही घेऊ शकताय किंवा शांतपणे थोडंसं असं दुधाचा एक थेंब किंवा दोन थेंब का असेना, पण ते डोक्यावर थोडंसं हे केलात ना माथ्यावर तरीसुद्धा तुमचा हेडेक जो आहे तो थांबेल आणि शांतता तुम्हाला हे होईल, जाणवेल तुम्हाला, असं सुद्धा इथं मेसेज आहे. Thank you so much. छान मेसेजेस मिळालेत आणि महादेव तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत, त्यांचा मायेचा हात तुमच्या डोक्यावरून फिरवला जातोय. खूप छान मेसेज आले, खूप मोठे मेसेजेस आले. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आणि आपले हे मेसेज जे आहेत ते सर्वांपर्यंत पोहोचवायचे. Thank you so much. Share करायचं जेणेकरून आपणही एका चांगलं काम त्या माध्यमातून आपल्याकडून होईल. आणि स्टँडस्टील जे आहे बघा, जी ऊर्जा इथं ह्या कर्तव्य जबाबदारीने इतक्या सगळ्या ह्याच्यामध्ये थांबली होती ती ऊर्जा बाहेर पडते आता आणि नवीन प्रवास, नवीन प्रवेश ब्रह्मांडाचा जो आहे तो होतोय. एक नवीन प्रवास सुरू होतोय बघा. तर त्या प्रवासासाठी तुम्ही निघताय आणि त्याच्यामध्ये महादेव हस्तक्षेप का करताय तर तिथं तुम्हाला प्रोटेक्शन द्यायचं आहे आणि नवीन ऊर्जेचं एक पदार्पण जे तुमच्या आयुष्यात होतंय त्याचंसुद्धा तुम्हाला ती शक्तीसुद्धा तुम्हाला इथं द्यायची आहे म्हणून. तर इथं हे आपले एक चॅनल मेसेजेस आहेत ते सुद्धा मी तुमच्यासाठी इथं हे करणार आहे. हे चॅनल मेसेजेससुद्धा कसे वाटतात तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. आणि ह्या चॅनल मेसेजेसमधून खूप डीप कनेक्ट होऊन, परमेश्वराशी कनेक्ट होऊन, त्यांच्या मेसेजेसशी कनेक्ट होऊन हे मेसेजेस केलेले आहेत आणि नक्कीच हे तुमच्यापर्यंत तुम्हाला ते हे होणारच. <laughs> तर नक्की कसे वाटतात मला सांगायचं आहे. मी तर आता ते काय म्हणलं, <laughs> कोळशाच्या खाणीतून कोहिनूर बाहेर काढण्याची वेळ आली आहे आणि म्हणूनच महादेव तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत. कारण जो कोहिनूर आहे तो ह्या कोळशातून, ह्या सगळ्या ह्याच्यातून बाहेर काढताना जसे कष्ट तुम्हाला झालेत तसेच कष्ट radhakrishnaंना झालेत, शिवशक्तींना झालेत आणि सगळं सगळ्यांना झालेत. आणि ते बाहेर काढताना आता अभिमान आहे त्यांना की हा कोहिनूर बाहेर काढण्यात ते यशस्वी झालेत आणि त्यांना खूप तुमचा अभिमान आहे, म्हणूनच खूप प्रेम करतात श्रीकृष्ण तुमच्यावर. Thank you so much. आणि श्री स्वामींचा संदेश आहे, मनशुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कुणाची, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. निर्णय घे, तुला कुणी कितीही थांबवण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे, आमच्याशी आहे, तुझ्या परिवारावर आमचे आशीर्वाद आहे. बघा किती छान. आणि ह्या सगळ्या रिडिंग्समध्ये मी तेच म्हटलं तुम्हाला, हे असेच मेसेजेस येत आहेत की कोणीतरी आहे, अशी खूप मोठी शक्ती तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या परिवाराच्या पाठीशी आहे, विश्वास ठेवा, फक्त पुढं चालत राहा, ते आहे. जे आहे ते राखून ठेव व जे नाही ते मिळव, आम्ही आहोत. श्री स्वामी समर्थ. स्वामींचा खूप मोठा मेसेज आहे तुमच्यासाठी, जे आहे ते राखून ठेव, जे नाही ते मिळव, व्यर्थ कुठलाही वेळ किंवा एनर्जी वाया घालवायची नाही आहे.
तुमची भक्ती परमेश्वराशी एकरूप होते. स्वामी तुमच्यासाठी कवच कुंडले देत आहेत, ते तुमचं रक्षण करतील. शुभम भवतु. बघा, स्वामींचा तुम्हाला आशीर्वाद आहे, शिवशक्तींचा आशीर्वाद आहे, सगळ्यांचा, सर्व देवी देवतांचा आशीर्वाद आहे, ब्रह्मांडाचा आशीर्वाद आहे. आणि हे कवच कुंडल म्हणजेच रक्षण तुमचं आणि महादेवाचा हस्तक्षेप म्हणजेच सगळ्यात मोठं हे कवच कुंडल तुम्हाला मिळते. आणि तुमच्या आयुष्यात असा हा हस्तक्षेप होतोय जो तुम्हाला नवीन उमेद आणि नवीन उत्साहानं भरभरून काढेल. आणि बघा, देवी रेणुका तुम्हाला जागं करतायत, कारण तुम्ही यशाचं शिखर गाठण्याच्या प्रवासाला निघताय. अचंबित होईल दुनिया तुम्हाला पाहून. मी काय म्हणलं, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एका नवीन प्रवासाला तुम्ही चाललाय, नवीन अध्यायाची सुरुवात होते, सकारात्मक प्रवासाला चाललाय, पॉझिटिव्हिटीकडे चाललाय, ज्ञानाकडे चाललाय, परमेश्वराच्या भेटीला तुम्ही चाललाय. आणि जर आपला प्रवास जिथं आहे, रस्ता आपल्याला आपला माहीत आहे, प्रवास कुठला आहे, एक खडतर हे संपवून तुम्ही चांगल्या मार्गाला, जसं आपण एखादा मार्ग निवडतो तो रस्ता चांगला नसतो, खडखडीत असतो, त्रास होतो, पण तो त्रास ते सगळा खडखडीत रस्ता पार करून तुम्ही आता एका चांगल्या मार्गाला तुम्ही चाललेले आहात, जो मार्ग तुमच्यासाठीच होता आणि त्या प्रवासाला तुम्ही चाललेला आहात. आणि आता ही दुनिया अचंबित होणार आहे. तुमचं हे यश, तुमची कीर्ती आणि तुमचं ज्ञान, तुमचं गुण, तुमचे गुण हे सगळं पाहून. करोडोंची मालकीन, मालक होणार आहेस तू आणि हा आमचा शब्द आहे, विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. करोडो रुपये आणि करोडोंच्यापेक्षाही मोठे आशीर्वाद स्वामींचे आहेत तुमच्या पाठीशी आणि म्हणूनच तुम्ही एवढा मोठा हा मेसेज तुमच्याशी आला. तुम्ही ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये पडत नाही, तर तुम्हाला फक्त आणि फक्त भुकेचे, भावाचे, भक्तीचे भुकेलेले तुम्ही आहात आणि ती भूक म्हणजेच तुमचं खूप मोठं हे आहे. आणि इतकी छान सोल आणि मला कनेक्ट झाले, त्यासाठी thank you so much, thank you so much Swami, Devi Renuka. आणि छान छान असे मेसेजेस आले. तुम्हाला नक्की रीडिंग कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि इतर लोकांपर्यंत अशा ज्या सोल्स आहेत खरंच त्या हरवलेल्या आहेत त्यांच्यापर्यंत नक्की रीडिंग पोचवायची. पुन्हा भेटूया अशा छान छान रीडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much. Bye bye.